गेल्या 70 वर्षात ज्या गोष्टी घडल्या नाहीत ते बदल गेल्या 10 वर्षात घडले आहेत, अशी प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी दिली आहे. मुंबईत माहिम इथं आयोजित विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी झाल्यानंतर ते बोलत होते. नागरिकांना आयुष्मान भारत योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळाले. गेल्या 30 महिन्यात 80 कोटी नागरिकांना मोफत रेशन मिळालं, तसंच पुढील 5 वर्षांसाठी देखील मोफत रेशन उपलब्ध करून दिलं जाईल, असं ते म्हणाले. 2047 पर्यंत विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी सरकार विविध पावलं उचलत आहेच, मात्र नागरिकांनीही योगदान द्यावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. ग्रामीण भागातल्या महिलांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यांचा दिवसच संकटांनी सुरू होतो. पण आता सरकारनं शौचालयं, गॅस आणि मुबलक पाणी अशा सुविधा देऊन त्यांचं जीवन सुखकर केल्याचं ठाकूर यावेळी म्हणाले. यावेळी लाभार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
योजनेमुळे मला 10,000चं लोन मिळालं. कोविड नंतर व्यवसाय करायचा होता, कारण नोकरी नुकतीच सुटली होती. सुशिक्षित होतो, कोणाकडे हात पसरायची लाज वाटायची. करणार काय तर वडापाव. पण म्हटलं नाही, मुंबईवाले वडापाव करणार, पण पाय पाहिजे. मग स्वानिधी योजना आली आणि अगदी सोप्या साध्या भाषेत या योजनेचा लाभ झाला. आधार कार्ड आणि नॅशनलाइज बँकेचा पासबुक, आणि त्यामुळे 10,000 मिळाले आणि आम्ही दोघींनी वडापावचा धंदा सुरू केला.
आम्ही बचत गटाच्या महिला आहोत. आम्ही काम करतो, पण आमच्याकडे फंड नाही आहे. आम्ही सिलाई करतो, मशीन आहे, पण आमच्याकडे फंड नाही कच्चा माल घेण्यासाठी. म्हणून आम्हाला प्रॉब्लेम होती की आमची आर्थिक परिस्थिती पण खूप खराब होती. आम्हाला माहीत पडलं, आम्ही तिकडे गेलो बँकेत, ते आमचं अकाउंट पण आहे, ते आम्ही जे झिरो बॅलन्सवर प्रधानमंत्री योजनेअंतर्गत उघडलेलं होतं. त्यांनी आम्हाला सांगितलं, हो, प्रधानमंत्री साहेबांनी आमच्या सरकार गरिबांसाठी किंवा नवीन सुरुवात करणाऱ्यांसाठी एक 10,000ची योजना ठेवली आहे, तर आम्ही ते घेऊ शकतो, आम्ही त्याच्या लाभार्थी होऊ शकतो. तर आम्ही ते पटकन त्यांनी ते लोन घेतलं. आम्ही 4-5 महिलांनी मिळून एक बिझनेस सुरू केला आणि ते बिझनेस आमचं एवढं वाढलं की आम्ही पटकन ते लोन आमचं मुक्त झालो आम्ही लोनने.